Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
कर्जमुक्तीचे आश्वासन नामदार देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते, नामदार अजित पवार यांनी नाही. महायुतीतील तीनही पक्षाची वेगवेगळी भूमिका असते, त्यामुळे कर्जमुक्तीची भूमिका नामदार एकनाथ शिंदे यांनी घेतली नाही, नामदार पवारांनी घेतली नाही, तर ही भूमिका नामदार देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्याची स्पष्टोक्ती आमदार संजय गायकवाड यांनी एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीमध्ये दिली आहे. निवडणूकपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची घोषणा केली होती. कर्जमुक्तीचे आश्वासन दिल्याने शेतकरी व मतदारांनी महायुतीला प्रचंड बहुमत दिले. मात्र निवडून आल्यानंतर नामदार अजित पवार म्हणाले की आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, आपापली कर्ज भरून टाकावी, ही शेतकऱ्यांची फसवणूक नव्हे का, असा प्रश्न एका वृत्तवाहिनीने आमदार संजय गायकवाड यांना केला होता. यावर उत्तर देताना गायकवाड म्हणाले की कर्जमुक्तीची घोषणा महायुतीने नव्हती केली, ती फक्त नामदार देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. महायुतीमध्ये तीन पक्ष काम करतात, प्रत्येक पक्षाची भूमिका वेगवेगळी असते. कर्जमुक्तीची भूमिका नामदार एकनाथ शिंदे यांनी घेतली नाही, नामदार पवार यांनी घेतली नाही, तर ही भूमिका नामदार देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाकावे असे नामदार अजित पवार या वर्षासाठी बोलले आहेत. सरकारची यावर्षी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची ऐपत नाही असे गायकवाड म्हणाले.
निवडणुकी अगोदर सरकारने, महायुती सरकारने, महायुतीने कर्जमाफीची घोषणा केली होती, आश्वासन दिलं होतं आणि त्या आश्वासनाकडे पाहून महाराष्ट्रातील तमाम शेतकरी मतदारांनी महायुतीला प्रचंड बहुमत, प्रचंड मतदान केलं होतं.
ते आश्वासन
निवडणुकीनंतर अजित पवार म्हणतात की आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, त्यांनी कर्ज आपापली भरून टाकावी. हा मतदारांना फसवणूक नव्हे का?
ती घोषणा महायुतीने नव्हती केली, ती फक्त देवेंद्रजीने केली होती, समजून घ्या.
पण ते पण एका आघाडीचे वरिष्ठ नेते आहेत.
तुम्ही मग महायुती शब्द नका म्हणू ना. मग महायुतीमध्ये तीन पक्ष काम करतात, प्रत्येक पक्षाची भूमिका वेगळी असते. ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली नाही, ही अजितदादांनी घेतली नाही, ही भूमिका देवेंद्रजीने घेतली होती. आणि अजितदादा जे बोलले की शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाका, कर्जमाफी होत नाही, ते फक्त या वर्षी करता बोलले. या वर्षी कर्ज भरून टाका, या वर्षी सरकारला शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची सरकारची ऐपत नाही, ते खरे बोलले. का हे जर कर्ज नसतं भरलं तर शेतकऱ्यांना पुढं बँका उभं करणारी थकीत कर्जामुळे. म्हणून अजितदादा जे बोलले हे सरकारची तिजोरी पाहून बरोबर बोललेले आहेत.